आज दिवसभरात घडलेल्या घटनांचा घेऊया थोडक्यात सुपरफास्ट आढावा. समर्थनगर ग्रामपंचायत हद्दीमध्ये आरोग्याचे तीन तेरा झालेले दिसत आहेत. कचरा व्यवस्थापन व गटाराचे पाणी देगाव फाट्यावर घर करून राहिले आहे. मात्र यावरून सरपंच, उपसरपंच यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. परिसरातील नागरिकांनी आपले म्हणणे सातारा न्यूजकडे मांडले असून देगाव फाट्यावरील नागरिकांना कचरा व गटाराचा नाहक त्रास होत आहे. हो, अजितदादांनी मला पहाटे फोन केला आणि आबा कृषी खाते घे असे सांगितले. तुला मोठे खाते देतोय, चांगले काम करशील असेही अजितदादा म्हणाले. मात्र दादा लोकांच्या मदत व पुनर्वसनासाठी धावून जातोय, लोकांचे आशीर्वाद मिळत आहेत. सध्या मला मोठे खाते नको, मला मोठे खाते देण्याचा तुमच्या मनाचा मोठेपणा आहे, पण मला नको आहे असे मी अजितदादांना सांगितले. ही प्रतिक्रिया आहे राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील यांची. मौजे पेरले, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी श्री बिरोबा मंदिराच्या सभामंडपाचा भूमिपूजन सोहळा आमदार मनोज घोरपडे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी श्री बिरोबा देवाचे आमदार मनोज घोरपडे यांनी मनोभावे दर्शन घेतले. तसेच यावेळी पेरले गावातील जी कामे गेले कित्येक वर्ष रखडलेली आहेत ती लवकरात लवकर पूर्ण करू असे अभिवचन सर्व गावकरी बांधवांना दिले. यावेळी पंचक्रोशीतील सर्व नेते मंडळी तसेच गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक व कार्यकर्ते, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Rotary Club of Wai, Rotary Club of Wellbeing International यांच्या पुढाकाराने रोटरी फाउंडेशनच्या मदतीने जिल्हा रुग्णालयातील नवजात बालकांच्या अतिदक्षता विभागामध्ये सुमारे अठ्ठेचाळीस लाख रुपयांची नवीन उपकरणे उपलब्ध करण्यात आली आहेत. त्यामुळे रुग्णालयातील नवजात बाळांचा अतिदक्षता विभाग सक्षम झाला असून अत्यावश्यक उपचारांसाठी जिल्हाबाहेर पाठवाव्या लागणाऱ्या बाळांवर तातडीने उपचार होण्यास मदत मिळणार आहे. सातारा शहराच्या उशाला असलेल्या म्हाताऱ्याच्या जंगलाला जून दोन हजार तेवीस मध्ये संवर्धन राखीवचा दर्जा मिळाला. देशातील पहिले फुलपाखरू संवर्धन राखीव असा डंका सातारकरांनी अभिमानाने मिरवला खरा, परंतु हा दर्जा असलेल्या म्हाताऱ्याच्या जंगलाचा व्यवस्थापन आराखडाच दीड वर्ष झाले पूर्ण रेंगाळला आहे. एकीकडे शासन स्तरावर पर्यटन वाढीसाठी प्रयत्न होत असताना शासन दरबारी रखडलेल्या आराखड्याला तातडीने मंजुरी द्यावी अशी पर्यावरण प्रेमींची मागणी आहे. कोल्हापूरला अखेर हायकोर्ट सर्किट बेंचची मान्यता मिळाली असून अठरा ऑगस्टपासून सर्किट बेंचचे कामकाज सुरू होणार आहे. मुख्यमंत्री devendra fadanavis यांच्या विशेष प्रयत्नातून व पंतप्रधान narendra modi यांच्या नेतृत्वाखाली हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. या मान्यतेमुळे पश्चिम महाराष्ट्रातील पाच जिल्ह्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यामुळे मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच पंतप्रधान यांचे आभार व्यक्त करत आहे असे गौरव उद्गार बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी केले आहेत. राज्याचे नंदनवन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आणि पर्यटकांच्या सर्वाधिक पसंतीच्या mhahableshwarमध्ये पावसाने अक्षरशः विक्रमी हजेरी लावली आहे. एक जून ते एक ऑगस्ट या केवळ दोन महिन्यांच्या कालावधीत तब्बल एकशे शेहेचाळीस पॉईंट पाच इंच पावसाची नोंद झाली असून हा आकडा एकशे पन्नास इंच इतका वेगाने कुस्करत आहे. या संततधारेमुळे mhahableshwarचे निसर्ग सौंदर्य अधिकच खुललेले असून दाट धुके, थंडगार हवा आणि रिमझिम सरींचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांनी मोठी गर्दी केली आहे.
सातारा तालुक्यातील बोरगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका गावात एका चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीवर एकाने अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी बोरगाव पोलिसात गुरुवारी गुन्हा नोंद करण्यात आला असून या प्रकरणी पोलिसांनी संशयितास अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संशयिताने गोडी गुलाबीने बोलून स्वतःच्या घरी नेऊन चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीवर गेल्या तीन चार महिन्यात वेळोवेळी लैंगिक अत्याचार केला. त्यानंतर कुणाला सांगितल्यास जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे.
फलटण तालुक्यातील खामगाव येथील कातकाडी आदिवासी समाजातील नागरिकांना घरकुल योजनेतून घरे बांधून देऊन लोकार्पण सोहळा पार पडला. मागील बऱ्याच वर्षाचा प्रलंबित प्रश्न आमदार सचिन पाटील यांनी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी विधानसभेला दिलेल्या शब्दानुसार पूर्तता केली.
श्रावण महिन्यातील शनिवारी मारुतीरायाच्या दर्शनासाठी जरंडेश्वर डोंगरावर भाविक गर्दी करताना दिसून येत आहेत. आज पहाटेपासूनच जरंडेश्वर डोंगरावर भाविक मोठ्या संख्येने दाखल झाले आहेत. जागतिक वारसा स्थळाच्या यादीत राज्यातील बारा जिल्ह्यांचा समावेश झाल्यानिमित्त राज्य शासनातर्फे दरवर्षी गडकोट किल्ल्यांच्या संवर्धनासाठी काम करणाऱ्या व्यक्तींना संस्थेचा छत्रपती शिवाजी महाराज महावारसा पुरस्कार देऊन सन्मान केला जाणार आहे. यंदापासून हा पुरस्कार दिला जाणार असून गडकोट किल्ल्यांचा अभ्यास त्यांच्या संवर्धनात किमान दहा वर्ष कार्यरत असलेल्या संस्था अथवा व्यक्तीला तीन लाख रुपये आणि सन्मानचिन्ह असे या पुरस्काराचे स्वरूप असेल.
मुंबई उच्च न्यायालयाचे कोल्हापूर येथे सर्किट ब्रांच सुरू होण्याबाबतचे राजपत्र प्रकाशित झाले आहे. अठरा ऑगस्टपासून कोल्हापूर येथे मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायदानाची व्यवस्था सुरू होत आहे. यामुळे कोल्हापूरसह सातारा, सांगली, सोलापूर आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सहा जिल्ह्यांना याचा लाभ मिळणार आहे. रामराजे नाईक निंबाळकर यांनी सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी आणि कोल्हापूर खंडपीठ कृती समितीसह त्यांनी हा विषयाचा सातत्याने शासनाच्या आणि न्यायव्यवस्थेच्या पातळीवर पाठपुरावा केला होता.
जावळी तालुक्यातील सुपुत्राला महाराष्ट्रात मिळालेल्या पदाचा सत्कार समारंभाचे आयोजन केले असताना जावळीतील जनतेला त्याचा आनंदच आहे, परंतु ज्या माणसाची जावळी तालुक्यात ओळख नाही, ज्याच्यावर एस आय टी चौकशी सुरू आहे, अशा दत्तात्रय पवार भालेगरे याच्याबद्दल निषेध मोर्चे काढून काय साध्य होणार असा प्रश्न उपस्थित करून वसंतराव मानकुमरे म्हणजे नौटंकी असल्याचा गणगणाट शिवसेना शिंदे गट जिल्हा उपाध्यक्ष संदीप पवार यांनी केला.
ग्राम विकास मंत्री जयकुमार गोरे यांनी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यावरती टीका केली. पृथ्वीराज चव्हाण यांचा भगवा दहशतवाद नाही, सनातन दहशतवाद म्हणा या वक्तव्याचा समाचार घेताना जयकुमार गोरे यांनी पृथ्वीराज चव्हाण हे कराडचे नेते नसून ते देशाचे नेते आहेत, असं असताना त्यांना हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. हिंदूंवर कारवाई करण्याचे काँग्रेसचे सातत्याचे षडयंत्र आहे. Satara news टीमचे पत्रकार राजाभाऊ बोंद्रे यांची भारतीय पत्रकार संघाच्या सातारा जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि शिवरूप राजे खर्डेकर यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या.
केंद्रीय युवक कल्याण आणि क्रीडा राज्यमंत्री तथा रावेर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार श्रीमती रक्षा खडसे यांची महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रीय कुस्ती खेळाडू गणेश गोरे यांनी कोथळी, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी मुलींची शाळा येथे जाऊन यांसह अनेक मागण्या मंत्री रक्षा खडसे यांच्याकडे करण्यात आल्या. रक्षा खडसे यांनीही मागण्यांची योग्य दखल घेतली जाईल असे आश्वासन दिले. यावेळी बेसबॉलचे आंतरराष्ट्रीय खेळाडू सौरभ गायकवाड उपस्थित होते.
यादगोपाळ पेठेतील विश्वगणेश रिजन्सी या अपार्टमेंटमध्ये फ्लॅट देतो असे सांगून हक्काची मिळकत घेऊन देखील अद्याप फ्लॅट न दिल्याने बेंदाडे कुटुंबियांनी बिल्डर विरोधात अपार्टमेंट बाहेर आमरण उपोषण चालू केले आहे. विश्वविनायक ग्रुपचे बिल्डर विश्वास भोयटे यांनी बेंदाडे कुटुंबियांची मिळकत विकसित करून त्यांना त्या अपार्टमेंटमध्ये फ्लॅट देतो असे सांगून ती मिळकत घेतली होती. पुसेसावळी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र, हुतात्मा स्मारक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि आई तुळजाभवानी मातेच्या मंदिराकडे जाणाऱ्या शहीद तुकाराम यशवंत कदम या मार्गाची झालेली दुरावस्था ही संबंधित स्वतः लोकसेवक म्हणून मिरवणाऱ्या नेत्यांच्या कामाची पोचपावती असल्याची चर्चा परिसरात सुरू झाली आहे.
आंदोलन करण्याचा प्रत्येकाचा हक्क आहे, अधिकार आहे, पण मुद्दा नेमका काय आहे हे समजून घ्यायला हवं, मुद्दा लक्षात घ्यायला हवा. एनआयए राष्ट्रीय यंत्रणा आहे. दोन हजार चौदापासून अमित शहा यांच्या निदर्शनात तपास सुरू होता. ठोस पुरावा असेल तर शिक्षा दे. अपुरा पुरावा सादर केल्याने शिक्षा देता आली नाही. अर्धवट माहिती घेऊ नका. मी काय म्हटले ते व्यवस्थित ऐकून व्यक्त झाले पाहिजे. दहशतवादाला जात, धर्म, रंग नसतो असं मी बोललो होतो. पण सोयीने अर्थ काढून मूळ मुद्दा बाजूला करण्यासाठी माझ्या वक्तव्याचा विपर्यास करून राजकारण केले गेले. पण ब्लास्ट कुणी केला हा प्रश्न अनुत्तरितच आहे. तपासाचे काम सरकारचे आहे. दहशतवाद हा निष्पाप लोकांचे प्राण घेतो, मुलांना पोरकं करतो. दहशतवाद संदर्भात माझ्या वक्तव्याचा सोयीने विपर्यास केला गेला, असे वक्तव्य पृथ्वीराज चव्हाण यांनी केले आहे.
या होत्या आज दिवसभरात घडलेल्या घटना. अशाच घटना जाणून घेण्यासाठी पाहत रहा Satara news.